मिनी ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. साडी दिसते तुम्हाला रेड कलर आणि गोल्डन बॉर्डर. मी नेहमी साड्यांचे ड्रेसेस शिवत असते, तुमचा नेहमी प्रश्न असतो. तर ह्या साडीतून मी तीन ड्रेसेस शिवले, ते ड्रेसेस आपण पाहूया. तिघी बहिणींसाठी शिवलेत, खूप सुंदर असा तो पॅटर्न झाला. मेन व्हिडिओ चेकआउट करायला विसरू नका. रक्षाबंधनच्या वेळेस तो व्हिडिओ मी केलेला आहे. तर साधी सिंपल आपल्याकडे असलेली साडी जी वापरतो आणि कपाटात ठेवतो, आता त्याचं काहीच काम नाही आहे, आपणही वापरत नाही, कोणाला देतही नाही, आपल्या काय आठवणी त्याच्याशी असतात, त्यामुळे त्याचं काय करायचं. तर हे बघा, इतके सुंदर मस्तपैकी फ्रॉक झालेत, वन पीस फ्रॉक बोलू शकता. जो पदराचा पार्ट आहे तो मी मेन इथे बॉडीला हे केलेलं आहे दोन्ही फ्रॉकला, आणि खाली फुल घेर घेतलेले, पफ स्लीव आहे आणि काठ तुम्हाला दिसतं. तर हा मोठी साईज आहे, त्याला काठ पूर्ण वापरलं. त्यानंतर दुसरी साईज आहे, त्याला काठ छोटं वापरले. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये बॉर्डरचं हे सहा महिने वर्षाच्या बाळाला येईल तसं काठामधून बॉडीचा पार्ट वापरला आहे आणि पदराच्या साईडचं थोडंसं डिझाईन होतं त्याचं ते खालचा घेर केलं आहे. त्यामुळं तिन्ही वन पीसला किंवा फ्रॉक जे म्हणताय त्याला इतका छान लुक आला आहे. फक्त जे पदरातल्या कोयऱ्या आहेत त्या इथे लावल्यामुळं त्याचा गेटअप बघा. आता मी तुम्हाला सिंगल एक एक दाखवते. हे बघा किती सुंदर आहेत. पदरामध्ये सहाच कोयऱ्या होत्या, तर एका फ्रॉकला तीन आणि दुसऱ्या फ्रॉकला तीन असा कोयऱ्या व्यवस्थित ॲडजस्ट करून बसवलं मी. खाली सिंपल घेर घेतला. ह्या फ्रॉकला पुढे मोठा बॉर्डर आहे आणि पाठीमागे छोटा बॉर्डर आहे आणि बॅकला पण ते सगळं जे पदराचं होतं त्याचं डिझाईन. हे बघा बॉर्डर तुम्हाला दिसते ना खालची, अशा प्रकारे हा वन पीस झाला. त्यानंतर हा छोटा आहे जो बॉर्डरमधून बॉडीचा पार्ट घेतला आहे, त्याला नाड्या केले. त्याच्यानंतर खालचा जो आहे घेरमध्ये ते फुलं कोयऱ्या पण आले, तेही थोडंसं पदराच्या बा बाजूचा भाग होता तो वापरला. म्हणजे तिन्ही ड्रेसमध्ये डिझायनिंग परफेक्ट आणि उठून दिसणारी खूप सुंदर असे हे फ्रॉक बनवले आहेत. बॅक साईडला प्लेन दिसतं. आणि आता जिच्या ते होतं तिथनी वेअर केलेलं आहे, तर तुम्हाला दिसेल मेन व्हिडिओमध्ये चेक करा तुम्ही, तर हाही फ्रॉक तुम्हाला व्यवस्थित दिसेल. बघा किती छान दिसतोय. रेडीमेड वन पीस जे आपण शॉपमधून घेतो तितका सुंदर आपण साडीमधून वन पीस बनवतो. तर हा कितीला काय कितीमध्ये बसला हे त्या व्हिडिओमध्ये मी सविस्तर सांगितलं, तो व्हिडिओ चेक करायला विसरू नका. तुम्ही स्वतः शिवत असतील तर असं तुम्ही पॅटर्न करा, छोट्या मुली असतील तर आम फुल घेर बसतो, तिघी नाही बसलाय. आणि अगर समजा तुम्ही कोणाला शिवायला देत असतील, डिझाईन करायला देत असेल तर तुमचे ते पॅटर्न दाखवा आणि तिथं सांगा. तर कसा वाटला नक्की सांगा हा व्हिडिओ.